आयुष्य पुन्हा एकदा जगावंसं वाटतंय, आयुष्य पुन्हा एकदा जगावंसं वाटतंय. मित्रांनो, आपण जीवन जगताना हे तुझं हे माझं असं करण्यातच आपलं आयुष्य वाया घालवतो आणि जगायचं मात्र राहूनच जातं. आयुष्याच्या संध्याकाळी ज्यावेळी आपण मागे वळून बघतो त्यावेळी असं वाटतं, अरे आपण असं जगायला पाहिजे होतं, तसं जगायला पाहिजे होतं, पण त्यावेळी वेळ निघून गेलेली असतं. म्हणून मित्रांनो, येणारा प्रत्येक दिवस आनंदात जगा, आनंदात जगायला शिका. संकट, दुःख हे आयुष्यात येतच राहणार, पण म्हणून मग आपलं जगणं थांबवायचं का? त्या दुःखालाच धरून बसायचं का? तर नाही, त्या दुःखाला सामोरे जाऊन प्रत्येक दिवस आनंदात जगायला शिका. आपला हा आजचा शेवटचा दिवस आहे असं समजून जगा. आणि या जगण्यावरच एक आपण कविता सादर करत आहोत. आयुष्य पुन्हा एकदा जगावंसं वाटतंय, आयुष्य पुन्हा एकदा जगावंसं वाटतंय, उंच भरारी घेण्याचं स्वप्न बघावंसं वाटतंय, आयुष्य पुन्हा एकदा जगावंसं वाटतंय. भूतकाळ विसरून नव्या दमानं नव्या जोमानं पुन्हा उभं राहावंसं वाटतंय. भूतकाळ विसरून नव्या दमानं नव्या जोमानं पुन्हा उभं राहावंसं वाटतंय. आयुष्य पुन्हा एकदा जगावंसं वाटतंय. वादळ वाऱ्यात पार कोलमडून पडलो, वादळ वाऱ्यात पार कोलमडून पडलो, बुडालेल्या जीवनाच्या नावेला सावरताना आयुष्य पुन्हा एकदा जगावंसं वाटतंय, आयुष्य पुन्हा एकदा जगावंसं वाटतंय. आजवर दुसऱ्यांसाठी जगताना मी माझं जगणं विसरलो, आजवर दुसऱ्यांसाठी जगताना मी माझं जगणं विसरलो, उरलेल्या जीवाकडे बघ डोळं भरून बघताना, उरलेल्या जीवाकडे डोळे भरून बघताना आयुष्य पुन्हा एकदा जगावंसं वाटतंय, आयुष्य पुन्हा एकदा जगावंसं वाटतंय. मोह मायेच्या बंधनातून मुक्त होऊन, मोह मायेच्या बंधनातून मुक्त होऊन रानातल्या पाखरावाणी आणि डोंगर खोऱ्यातून वाहणाऱ्या झऱ्याकडे बघून आयुष्य पुन्हा एकदा जगावंसं वाटतंय, आयुष्य पुन्हा एकदा जगावंसं वाटतंय. मित्रांनो, माझी ही कविता तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.